श्री प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत वटेश्वराच्या कृपा आशीर्वादाने श्री श्रीमंत शेंद्रिया बाबा यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यात आमदार मंगेश चव्हाण यांनी वडगाव लांबे या गावात विविध विकास कामानिमित्त संत रविदास सभा मंडळास 15 लाख रुपये दिले. त्यानिमित्त चर्मकार समाज बांधवांनी आमदार यांचे आभार व्यक्त केले व असेच चर्मकार समाजावर लक्ष असू द्या अशी सदिच्छा व्यक्त केली. यावेळी गावाचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन, सर्व पदाधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.